विटा रोटरी परिवाराच्या वतीने शहरातील 464 मुलांची मौखिक व दातांची तपासणी करण्यात आली आहे. लहान मुलांना बालवयातच आपल्या मौखिक आरोग्याच्या महत्त्वाची जाणीव आणि जागृती व्हावी या उद्देशाने विटा रोटरी परिवाराच्या वतीने शहरातील क्रांतिसिंह नाना पाटील लोक विद्यापीठ येथे 284 विद्यार्थ्यांची व बनशंकरी एज्युकेशन सोसायटीच्या रमेश कोष्टी प्राथमिक विद्यामंदिरातील 180 मुलांची मौखिक व दातांची तपासणी करण्यात आली आहे. याप्रसंगी रोटरी अध्यक्ष विक्रम जैन यांनी मानवाच्या आरोग्यामध्ये तोंड व दातांच्या स्वच्छतेचे महत्त्व अनन्यसाधारण असून मौखिक व दातांची नियमित स्वच्छता व्यवस्थित ठेवली तर अनेक आजारांपासून मुक्तता मिळते, आरोग्य संपन्न जीवन संपादन करता येते. या गोष्टीची जाणीव ठेवून मौखिक आरोग्याबाबत लहान वयातच मुलांमध्ये जागृती होण्यासाठी शहरातील प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांच्या दात तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं.
नववर्षाच्या शुभमुहूर्तावर व मकर संक्रांतीनिमित्त हर्ष ज्वेलर्सची नवीन ऑफर. पैंजण, जोडवी, कानातील रिंगा, बिंदल्या यासाठी मजुरी फ्री. 916 हॉलमार्क सोन्याचे दागिने मिळणार. 1 लाखाच्या खरेदीवर 5,000ची पैठणी साडी फ्री. 92 चांदी दागिने 50% मजुरी फ्री. ऑर्डर प्रमाणे सोन्याचे दागिने तयार करून मिळतील. संपर्क हर्ष ज्वेलर्स विटा. माननीय श्री सीताराम बुचडे, रेवानगर. मोबाईल नंबर 9445390367. आमचा पत्ता येवले चहाच्या समोर, नगरपालिका गाळा नंबर 29, लेंगरे रोड, विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
पालकांनीही याबाबत सजग राहून आपल्या पाल्याचे आरोग्य जपले पाहिजे, असेही त्यांनी यावेळी नमूद केले. या शिबिरामध्ये विट्यातील प्रतितयश दंतवैद्य doctor Naren Mhetre, doctor Amit Kore, doctor Shraddha Padalkar, doctor Gauri Hingmere यांनी उपस्थित राहून मुलांच्या दातांची तपासणी करून आवश्यकतेनुसार वैद्यकीय सल्ला दिला. यावेळी सहभागी सर्व विद्यार्थ्यांना रोटरीच्या वतीने मोफत टूथब्रश व पेस्ट वितरित करण्यात आले. शिबिर यशस्वी करण्यासाठी प्रेसिडेंट विक्रम जैन, सेक्रेटरी अमृतराव निंबाळकर, अनिल देशमुखे, सागर म्हेत्रे, प्रवीण दाते यांच्यासह रोटरी सदस्य उपस्थित होते. या कामी क्रांतिसिंह नाना पाटील लोक विद्यापीठ व बनशंकरी एज्युकेशन सोसायटीच्या मुख्याध्यापक व अध्यापक वर्गाने केलेल्या सहकार्याबद्दल आभार व्यक्त केलेत. रमेश जाधव, 7 Star News, Vita.